बदलापूरमध्ये शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच आता अकोला जिल्ह्यातही अशीच संतापजनक घटना घडली आहे. अकोला जिल्ह्यातील उरळमध्ये कांजीखेड येथे जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकाने सहा मुलींचा लैंगिक छळ केल्याची घटना उघड झाली आहे. नराधम आरोपी शिक्षक प्रमोद सरदार याच्या विरुद्ध कलम तीनशे चोपन्न नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. संबंधित नराधम आरोपी शिक्षक हा शाळेतील आठवीच्या मुलींना अश्लील व्हिडिओ दाखवत होता. तसेच मागील चार महिन्यांपासून तो शाळेत शिकणाऱ्या मुलींचा लैंगिक छळ करत होता. विद्यार्थिनींना अश्लील चित्रफीत दाखवत वाईट हेतून स्पर्श करत होता. शाळेतील विद्यार्थिनींसोबत अश्लील गप्पाही मारत होता. पीडित विद्यार्थिनींनी हा प्रकार पालकांना सांगितल्यानंतर प्रमोद सरदार या शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या नराधमाचं कृत्य उघड झालं आणि थेट पालकांनी उरळ पोलिसांकडे धाव घेत या आरोपी नराधम शिक्षकाविरुद्ध तक्रार दाखल केली. त्यानंतर पीडित सहा मुलींचा जबाबही नोंदवून घेण्यात आला. यानंतर उरळ पोलिसांनी या शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. मात्र या घटनेमुळे संतापाची लाट उसळली आहे. प्रतिनिधी Ashish Wankhede, news today twenty four, Akola.